नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण आपल्या गाई म्हशींनी तार, सुई किंवा खिळा, लोखंडाची धारदार वस्तू किंवा काचेचा तुकडा, दामन यासारखे जर वस्तू खाण्यात आलेल्या असतील तर ते आपल्याला कशा कळतील किंवा मग आपण कसं ओळखायचं, तर त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की जनावर जर खाद्यवस्तू खात असतील, प्लास्टिक सारखे चमडे वगैरे किंवा दोरी वगैरे जर खात असतील तर त्यावर काय उपाय करता येईल, तर तो व्हिडिओ आपण त्याविषयी बोललो होतो. तर ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघावा. तर काय होतं, बऱ्याच वेळेस नकळत जनावरे लोखंडाच्या वस्तू म्हणजे तार, सुई, धामण वगैरे लोखंडाचे धारदार वस्तू किंवा काचेचा तुकडा वगैरे त्यांच्या खाण्यातून, खाद्यातून किंवा चाऱ्यातून, ढेपीतून वगैरे जे पशुखाद्य आहे त्यामधून तो अचानक जातो. तर हे ज्या वस्तू पोटामध्ये गेल्यानंतर त्या जर पोटात एका बाजूला पडलेल्या राहिल्या तर ठीक आहे, पण बऱ्याच वेळेस काय होतं, या सरकत सरकत त्या लिव्हरकडे येतात आणि त्या लिव्हरला टच जर झाल्या तर जनावर जागेवर दगावण्याचे चान्सेस भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर <clears throat> ते जर <clears throat> पोटामध्ये जर पडून राहिलं तर पोटामध्ये ते पोटातून किंवा पोटामध्ये जर पडून राहिलं तर ते एखाद्या वेळेस तिथून जखम करून बाहेर जर निघालं तर एखाद्या वेळेस ते बाहेर काढता येतं. परंतु बऱ्याच वेळेस काय होतं, ते लिव्हरकडे म्हणजे 99% जनावरांमध्ये ते लिव्हरकडेच जातं. तर त्याची काय लक्षणे असतात, तर बऱ्याच वेळेस काय होतं की जनावर चारा खात नाही, रवंत व्यवस्थित करत नाही, काही वेळेस पोटफुगीसारखे प्रकार होतात. तर यावेळेस काय करतो आपण, एखाद्या पशुवैद्यकाला, आपल्या जवळच्या पशुवैद्यकांना बोलवून घेतो, त्यावर उपचार करून घेतो. पण त्यावेळेस काय होतं, जनावर व्यवस्थित चारा वगैरे खातं 8-10 दिवस, परत 10-15 दिवसानंतर परत तीच रिपीट होतं की चारा खात नाही किंवा मग टेम्परेचर असतं नॉर्मल 102 103च्या आसपास त्या जनावरांना टेम्परेचर काय असतं, तर ती जी वस्तू असते धारदार वस्तू किंवा मग ती तार वगैरे ते आतमध्ये जिथे टच होती तिथे ती इन्फेक्शन करते आणि त्यामुळे तिथे इन्फेक्शन झाल्यामुळे तिथे बॅक्टेरिया निर्माण होतात आणि त्यामुळे जनावर चारा खात नाही, तिथे इन्फेक्शनमुळे ते <clears throat> त्याला टेम्परेचर येतं काही वेळेस जनावराचं पोट फुगतं, त्यावेळेस आपण डॉक्टरांना बोलून ट्रीटमेंट करून घेतो. आता डॉक्टर आपले जवळचे जे डॉक्टर आहेत ते येतात, ट्रीटमेंट करतात, ते साधारण लक्षणांवरून ट्रीटमेंट करतात. कारण सुरुवातीला 1-2 वेळेस तरी आपण याची शंका घेत नाही की जनावरांनी खाद्यवस्तू खाल्लेल्या आहेत यावर लगेच पहिल्याच वेळेस तरी लक्षात येत नाही. हे 2-3 वेळेस झाल्यानंतरच पशुवैद्यकांच्या लक्षात येतं किंवा आपण पशुवैद्यक आपले 2-3 वेळेस झाल्यानंतर मेटल डिटेक्टरच्या साहाय्याने तपासणी करून सांगतात की यांनी या जनावरांमध्ये फॉरेन बॉडी आहे. फॉरेन बॉडी म्हणजे काय, तर अखाद्य वस्तू पोटामध्ये जाणे म्हणजेच फॉरेन बॉडी. तर याचे लक्षणे काय काय असतात, तर मी तुम्हाला सांगितलं की जनावर चारा खात नाही, रवंत वेळेवर करत नाही, व्यवस्थित करत नाही, रवंत करण्याचं प्रमाण कमी होतं, चारा खाण्याचं प्रमाण कमी कमी होऊन जातं, पोट फुगते, त्यासोबतच दोन्ही पायाच्या मध्ये सूज येते आणि या सुजेमध्ये ही सूज नॉर्मल सूज नसते, तर यामध्ये पस सुद्धा तयार होतो आणि पाणी सुद्धा असतं. जर आपण त्याला निडल मारली किंवा त्याला ते केलं तर त्यामधून पाणी गळत असतं. आणि बऱ्याच वेळेस जनावर समोरचे दोन्ही पाय थोडे दूर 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 टाकून चालत असतात. त्यांनाच आपण जर जास्त चालवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना चालता येत नाही किंवा मग ते त्यांना चालण्याचा त्रास होतो. आणि शक्यतो जर आपण त्यांना चढाव असं एखाद्या उंच ठिकाणी जर नेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ते उंच ठिकाणी जाता येत नाही. त्यासोबतच जनावरांना खाली बसता येत नाही या सुजेमुळे किंवा मग खाद्यवस्तूमुळे त्यामध्ये त्यांना टोचत असतात, त्यामुळे ते त्यांना बसता येत नाही. तर असे काय होतं, बऱ्याच वेळेस जर पोटातच जर वस्तू राहिल्या किंवा हे लोखंड जर राहिलं तर ते तिथूनच पोटामधून ते घुसून बाहेर बाहेर निघतं. तर त्यावेळेस काय होतं की बाहेरच्या साईडला बाहेरून आपल्याला दिसण्यासारखं म्हणजे एक गाठ दिसती, साधारण बॉलच्या आकाराची गाठ दिसती. ती नंतर मोठी होती, ती फुटल्यानंतर ते त्यातली घाण साफ केल्यानंतर त्यामध्ये ती तार बाहेर निघते किंवा मग ते डॉक्टरांच्या साहाय्याने ती काढून घ्यावं लागते. तार असेल, खिळा असेल, डॉक्टरांना बोलवून ते त्यांच्याकडे साहित्य असतं, त्या साहित्याच्या साहाय्याने ते बाहेर काढतात. तर अशा प्रकारे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, ही वस्तू साईडला न जाता पुढे पुढे सरकून ती लिव्हरपर्यंत जाते. आणि यावेळेस काय होतं, ते ज्यावेळेस लिव्हरला होल करते त्यावेळेस जनावर जागेवर दगावण्याचे चान्सेस हे भरपूर प्रमाणात असतात. यावर उपाय काय? तर यावर उपाय एकच असतो की याचं फॉरेन बॉडीचं ऑपरेशन करूनच त्या वस्तू बाहेर काढल्या जातात. पण आणि त्यावर हा एकमात्र उपाय आहे, यावर दुसरा उपाय नाही. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि मित्रांनो कॉमेंट करत जा. कॉमेंट केल्या म्हणजे मला उत्साह येतो. आपण कॉमेंट करत जा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.